नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रात आज नेमके कांदा बाजार भाव हे कसे निघाले, कुठल्या बाजार समितीमध्ये आज कांदा हा महाग विकला गेला, त्यासोबतच दक्षिण भारतातली कांद्याची परिस्थिती नेमकी काय, आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा नवीन कांदा हा किती गाडी बाजार समितीत दाखल झाला, आज आवक वाढली की घटली, या सर्व गोष्टींचा माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आज महाराष्ट्रात बऱ्याचशा कांदा बाजार समित्यांमध्ये कांद्याने 4000चा टप्पा हा ओलांडला आहे. त्यामध्ये मित्रांनो शिरूर आहे, केडगाव आहे. आज मित्रांनो केडगावला आवक ही कमी झाली होती, त्यामुळेच आज केडगावमध्ये मित्रांनो कांद्याने 4000चा टप्पा हा गाठला. त्यासोबतच मित्रांनो ढोलबारे ता बालगण इथेही कांदा 4000च्या वर गेला. राहुरीला पण मित्रांनो काही गोण्या कांदा हा 4000 रुपयापर्यंत गेला. सोलापूरला पण मित्रांनो काही गोण्या कांदा हा 4000 रुपयापर्यंत गेला. कळवणला पण मित्रांनो आज कांद्याने 4000चा टप्पा हा गाठला. म्हणजे मित्रांनो या सर्व बाजार समित्यामध्ये आपल्याला कांद्याचे बाजारभाव हे चांगले चांगले पाहायला मिळाले. त्यासोबत मित्रांनो देवळा आहे, गंगापूर आहे, कळवण आहे आणि या सर्व बाजार समित्यांमध्ये आज कांदा बाजारभावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळाली. आणि मित्रांनो यामध्ये तेजी येण्याचं एकच कारण आहे, या सर्व ठिकाणी आपल्याला कांद्याची जी आवक आहे ही मित्रांनो नियंत्रित पाहायला मिळाली आणि कमी पाहायला मिळाली, म्हणून मित्रांनो कांदा बाजारभावात ही तेजी आली. त्यासोबतच जर कर्नाटकचा आणि आंध्र प्रदेशचा आज नवीन कांद्याची जर मित्रांनो परिस्थिती बघितली तर मित्रांनो आज बेंगलोरला सुमारे 7 ते 8 गाड्या नवीन कांद्याची आवक ही दाखल झाली आणि आवक मित्रांनो ही कालच्या तुलनेत आपल्याला थोडी वाढलेली दिसत आहे. कारण मित्रांनो काल हैदराबादला सुमारे 4500 रुपये कांदा भाव हा मिळाला आणि त्यामुळेच आज जे नवीन कांद्याची आवक आहे ही आपल्याला वाढताना दिसली आहे. त्यासोबत मित्रांनो चेन्नईला पण आज 5 गाड्या नवीन कांद्याची आवक ही दाखल झाली, जे कालच्या तुलनेत ही मित्रांनो जास्त आहे. आज चेन्नईला पण मित्रांनो आवक जे सर्व एकूण आवक आहे ही मित्रांनो कमी आहे. फक्त आज चेन्नईला 35 गाड्यांची आवक ही दाखल झाली आणि त्यामुळे चेन्नईला आपल्याला कांदा बाजार भाव हे 4200 रुपयापर्यंत पाहायला मिळाले, जे मित्रांनो 100 ते 200 रुपयांनी जास्त आहेत. आज मित्रांनो बेंगलोरला पण कांद्याची आवक ही कमी झाली. आज बेंगलोरला 27,000 कट्ट्यांची आवक ही दाखल झाली, जी कालच्या तुलनेत सुमारे 9,000 कट्ट्यांनी कमी आहे. त्यामुळे मित्रांनो आज बेंगलोरला पण 200 ते 300 रुपयांची वाढ आपल्याला झालेली दिसली.
त्यामुळे मित्रांनो, आज जर सर्व एकूण जर आपण सर्व परिस्थिती बघितली तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने आज कांद्याच्या हिशोबाने आज हा दिवस चांगला आहे. आणि आज मित्रांनो सर्व ठिकाणी आपल्याला कांदा बाजार भावात तेजी ही पाहायला मिळाली आहे. पण मित्रांनो, नवीन कांद्याची आवक थोड्याच प्रमाणात पण आपल्याला वाढताना दिसली आहे मित्रांनो. बाकी मित्रांनो, अशीच जर आवक येणाऱ्या काळातही शेतकऱ्यांनी जर कंट्रोलमध्ये ठेवली तर कांदा बाजारभाव वाढण्याचे यापुढेही चान्सेस आहेत. आणि जो नवीन कांदा आहे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा, तो काही मित्रांनो एवढ्या लवकर मोठ्या प्रमाणात बाजार समित्यांमध्ये दाखल होण्याची शक्यता कमी आहे. म्हणून येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मित्रांनो चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यताही आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.